सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व इथे उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मी मृणाली दिपक विद्यागर, जिल्हा परिषद माध्यमिक शाळा चौसाळा येथील इयत्ता 9वीची विद्यार्थिनी आपल्यासमोर विषय मांडत आहे, AI शाप की वरदान. आज आपण मानवी इतिहासाच्या एका महत्त्वाच्या टप्प्यावर उभे आहोत. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI ही आपल्या आजच्या युगातील सर्वात परिवर्तनशील तंत्रज्ञानापैकी एक आहे. विशाल प्रमाणावर डेटा प्रक्रिया करण्याची, शिकण्याची आणि निर्णय घेण्याची क्षमता असलेली AI ही आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात नवीन आकार देत आहे. पण जशी आपण याच्या अद्वितीय क्षमतेची प्रशंसा करतो, तसेच काही गंभीर प्रश्नांशी देखील आपण सामना करत आहोत. जसे की AI शाप आहे की वरदान? ते उज्ज्वल भविष्य आहे की आपल्या अस्तित्वालाच धोका निर्माण करेल? या विषयावरच आजचा आपला जागर. विश्व हे होते धुक्याने वेढलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. विश्व हे होते धुक्याने वेढलेले, अंधश्रद्धांनी जगाचे मार्ग होते घेरलेले. तंत्रज्ञानातून हे सत्य आता प्रत्ययाला, तंत्रज्ञानातून हे सत्य आता प्रत्ययाला. अंधार संपला आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. अंधार संपला आता, सूर्य ज्ञानाचा उगवला. प्रसिद्ध इतिहासकार युवाल नोवा हरारी हे सध्या भारताच्या दौऱ्यावर होते. त्यांनी त्यांच्या नेक्सस या नव्या कोऱ्या पुस्तकात AI वरती बराच ओहापोह केला आहे. त्यांच्यानुसार AI हे एक तंत्रज्ञान नसून मानव जातीसाठी क्रांतिकारक बदल घडवू शकणारी शक्ती आहे. म्हणजे आपण एक उदाहरण पाहू. म्हणजे तुम्ही कल्पना करा की तुमच्या मोबाईलमध्ये एक व्हिडिओ येतो, त्यात एका ठिकाणी एक व्यक्ती चोरी करताना दिसून येत आहे आणि ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून तुम्ही स्वतः आहात. तुमच्या पायाखालची जमीन सरकेल, तुम्ही अस्वस्थ व्हाल आणि तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत की मी हे कधी केलं. पहा, ही किती भयानक परिस्थिती आहे. आणि आता अशी कल्पना करा की याच व्हिडिओमुळे तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल, मग किती भयानक परिस्थिती उपलब्ध होईल. म्हणजे जी गोष्ट आपण कधी केली नाही, ज्या ठिकाणी आपण कधी गेलो नाही, तिथे आपण चोरी करत असताना दिसून येतोय. म्हणजेच हे तंत्रज्ञान किती पुढे गेलेलं आहे. यामुळे संपूर्ण जग हे बदलून जाणार आहे. आता आपण आणखी एक उदाहरण पाहू. 2024 मध्ये अल्फाफोल्ड 2 या निर्मात्यांना नोबेल पारितोषिक देण्यात आले. हे पारितोषिक हे रसायनशास्त्रातील होते. त्यांनी अल्फाफोल्ड 2 या अल्फा प्रोटीन या या अल्फाफोल्ड 2 यांनी अल्फा प्रोटीनचा शोध लावण्यासाठी तयार केलेल्या AI या तंत्रज्ञानामुळे औषध निर्मितीत बदल घडून आले आहे. यामुळे संपूर्ण जग हे बदलून जाणार आहे हे निश्चित.
या सर्वावरून असे समजते की AI हे आपल्यासाठी वरदान आहे. आणि जर आपण असं समजलं की AI हे आपल्यासाठी वरदान आहे, तर असंख्य क्षेत्रात असंख्य दरवाजे आपल्याला उघडे दिसतील. प्रथमतः आपण आपल्या आरोग्य क्षेत्रात AI मुळे काय क्रांती घडू शकते हे पाहू. AI आपल्या आरोग्य क्षेत्राला अचूक निदानाच्या दिशेने बदलत आहे. उदाहरणार्थ 2024 मध्ये कॉम्बेफाय नावाच्या स्किझोफ्रेनियाच्या उपचारासाठी AI द्वारे तयार करण्यात आलेल्या औषधाला मंजुरी मिळाली. इतकेच काय, तर AI द्वारे तयार करण्यात आलेल्या जीन एडिटिंगमुळे काही विद्यार्थ्यांना ऐकू येणे शक्य झाले आहे. हे एक वैद्यकीय विश्वसनीय यश आहे असे मला वाटते. AI मुळे आरोग्य क्षेत्रात हृदयविकाराचे लवकर निदान होणे, कर्करोग शोधणे, वैयक्तिक उपचार यासारख्या गोष्टी शक्य झाल्या आहेत. इतकेच काय, तर AI मुळे आपल्याला शिक्षण क्षेत्रात प्रगती होत आहे हेही दिसून येत आहे. AI मुळे विविध क्षेत्रात प्रगती होत आहे. विविध चॅटबॉट हे आपल्या शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणत आहेत. विद्यार्थी, दूरवरच्या भागातील विद्यार्थी देखील AI मुळे आपल्या शाळेत उच्च दर्जाचे शिक्षण घेऊ शकतो. ड्युओलिंगो, खान अकॅडमी यासारखे ॲप उच्च दर्जाचे शिक्षण आणि विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार शिक्षण देत आहे. ही एक शिक्षण क्षेत्रात AI मुळे झालेली प्रगती आहे हे दिसून येते. पण AI जशी प्रगती आहे तसेच शाप आहे. मग आपण AI आणखी मनोरंजनाच्या क्षेत्रात आपल्याला AIचे अनेक उदाहरणे पाहता येतील. हॉलिवूडचा अवतार हा चित्रपट याचे उत्तम उदाहरण होय. या चित्रपटात आपल्याला AI मुळे तयार करण्यात आलेले चित्र, ग्राफिक्स डिझाईन यामुळे ते चित्र किती जिवंत दिसते हे दिसून येत आहे. ते दृश्य पाहताना आपण त्याच्यात हरवून जातो, कारण ते दृश्य जरी खोटे असले तरी ते सत्य असल्याचे आपल्याला दिसून येते. AI तंत्रज्ञान खूप पुढे गेलेले आहे. AI मुळे शिक्षण क्षेत्रात विविध क्षेत्रात प्रगती झाली आहे. AI या सर्व गोष्टींवरून असे लक्षात येते की AI हे आपल्यासाठी वरदान आहे, पण नाण्याची दुसरी बाजू समजून घेणे हे देखील आपल्यासाठी हितकारक असते. नाण्याची दुसरी बाजू म्हणजेच AI आपल्यासाठी शाप आहे का? AI आपल्यासाठी शाप नाहीये पण असं म्हणता येणार नाही, पण आपण जसा त्याचा वापर करू तसं ते आपल्यासाठी ठरत असेल. फ्लोरिडामध्ये 2024 मध्ये फ्लोरिडामध्ये एक दुःखद घटना घडली. AI चॅटबॉटशी संवाद साधत असताना एका तरुणाने आत्महत्या केली. हे AI शाप असण्याचे लक्षण म्हणता येईल, पण AI शाप नसून म्हणजेच AI वरदानही नाही आणि शापही नाही असे आपण म्हणू शकतो. म्हणजे जर आपण योग्य वापर करून AIचा उपयोग केला तर ते आपल्यासाठी वरदान ठरेल आणि जर आपण चुकीचा उपयोग करून AIचा वापर केला तर ते आपल्यासाठी शाप ठरेल. चला तर मग एक संकल्प करूयात सर्वांनी मिळून की AIचा सकारात्मक उपयोग करून एक नवीन उज्ज्वल भविष्यासाठी प्रयत्न करूयात. AI साठी जर आपण AIचा योग्य उपयोग केला तर ते वरदान ठरेलच, आणखी आपण आपल्या जगामध्ये AIमुळे प्रगती करू शकतो, पण जर आपण AIचा चांगला वापर केला तर. आपण लोकात AIमुळे व्यक्तीचा चेहरा, विचार, सवयी हे समजून घेऊन त्याचा गैरवापर केला जाऊ शकतो. पण तसे न करता आपण AIचा चांगला उपयोग करून आपल्या जगाला पुढे नेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तरच आपले जग हे पुढे जाईल आणि त्या जगाबरोबरच आपल्या देशाची आपण कशी क्रांती घडवू शकतो, आपल्या देशाला या तंत्रज्ञानामुळे किती पुढे नेऊन जाऊ ठेवू शकतो. आरोग्य क्षेत्र, शिक्षण क्षेत्र, मनोरंजन क्षेत्र याच्या पलीकडे आपण AIच्या माध्यमातून आणखी कोणत्या क्षेत्रामध्ये नवीन प्रगती करू शकतो, यासाठी आपण सर्वांनी मिळून जर प्रयत्न केला तर ते आपल्या देशासाठी, मानवासाठी आणि आपल्या जगासाठी वरदान ठरेल. पण याचाच जर आपण गैरवापर केला तर ते आपल्या देशासाठी, जगासाठी आणि आपल्या स्वतःसाठी शाप ठरेल असे मला वाटते. एवढे बोलून मी इथे थांबते.